जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज घरात ना भाजीसाठी बघितलं तर काहीच नव्हतं, फक्त होते ते म्हणजे टोमॅटो. तर म्हटलं चला ह्या टोमॅटोपासून छान अशी झणझणीत टोमॅटोची चटणी बनवूया. आता तुम्ही म्हणाल टोमॅटोची चटणी तर आम्ही प्रत्येकजण घरोघरी बनवतो, पण बऱ्याच जणांचा मला प्रश्न होता की ताई आम्ही टोमॅटोची चटणी बनवतो पण बऱ्याचदा खूप जास्त आंबट होते किंवा मसाला जास्त टाकला तर असं घशात जाळ मारतं आणि कमी टाकला तर अशी चटणी ना आंबट किंवा गोडसर लागते. तर म्हटलं चला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे एक व्हिडिओ बनवून देऊया. तर मस्त आज अशी झणझणीत आणि परफेक्ट टोमॅटोची चटणी बनवूया, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी ही टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर ना एक कढई मस्त कडकडून तापवून घ्यायची आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 2 पळी इतकं तेल ॲड करते. जरा टोमॅटोच्या चटणीला थोडंसं तेल जास्त असेल ना तर ती चांगली लागते. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, हाय फ्लेम करायची, मस्त मोहरी टाकायची, मोहरी अगदी तडतडू द्यायची ही बघा, आणि त्यानंतरच आपल्याला जिरं ॲड करायचंय. आता हे दोन साहित्य टाकल्यानंतर ना हे बघा मी लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा टाकायचे. आणि बऱ्याचदा आपण काय करतो, लसूण ना लाल कलरवर परतून घेत नाही, त्यामुळे ह्या लसणाचा ना भाजीमध्ये एक वेगळाच असा उग्र वास येतो, त्यामुळे लसणाला थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा. हे बघा आता जसा यायला लागलाय तसा. आणि त्यामध्ये इथे मी 2 हिरवी मिरची आणि कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे. हे बघा लसूण बघा कलर बघू शकता, लसणाला इतका सुरेख आलाय. आता त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे आणि मी इथे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा ॲड करूया. आणि कांद्याला सुद्धा मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलावर परतून घ्यायचं. Because आपण काय करतो बऱ्याचदा कांदा ना तळत नाही प्रॉपर, तो असा दाताखाली नंतर कचकच लागतो, जास्त पण करपवायचा नाहीये, थोडासा असा लालसर कलरवर परतून घेऊया. तर हे बघा छान असा आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता जास्त करपलेलाही नाहीये किंवा कच्चा सुद्धा नाहीये. तर मी इथे 3 कांदे तळून घेतलेत आणि त्यासाठी मी इथे 5 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. बऱ्याचदा आपण काय करतो, कांदे 3 घेतले तर टोमॅटो सुद्धा 3 घेतो, असं करायचं नाही, because कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं टोमॅटोपेक्षा कधीही. तर आता हे टोमॅटो टाकल्यानंतर एकदा असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. बाकीचे ह्याच्यामध्ये ना मसाले ॲड करायला घेऊया. सगळ्यात आधी ते इथे मी अर्धा चमचा हळद ॲड करतेय 1/2 चमचा गरम मसाला आणि नंतर आपण ना मिरच्या सुद्धा ह्याच्यामध्ये मी 2 ॲड केले, पण ही मी मसाल्याची करणार आहे, पण मिरची टाकल्यामुळे चव थोडीशी छान येते, त्यामुळे मी मिरची 2 ॲड केलेत. आणि आता मसाला सुद्धा टाकणार आहे. मस्त मोठे चमचे भरून मी 2 चमचे मसाले ॲड करणार आहे. आणि आपल्या टोमॅटोच्या चटणीमध्ये ना बऱ्याचदा आपण काय करतो, खूप जास्त प्रमाणात गरम मसाला टाकतो आणि मग ती जेव्हा चटणी होते ना तेव्हा ते अशा घशामध्ये जाळ मारतं, मग ते खावंसं वाटत नाही अजिबात. तर तुम्ही टोमॅटोची चटणी मिरचीचा वापर पूर्णपणे करून सुद्धा बनवू शकता किंवा फक्त मसाला टाकून देखील बनवू शकता. तर मी इथे स्टार्टिंगला फक्त 2 हिरवी मिरची टाकलेली, चव खूप छान येते आणि मला पहिल्यापासून सवय आहे मिरची टाकायची टोमॅटोच्या चटणीत. आणि आता मी 2 चमचे मसाला सुद्धा ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हे बघा, आणि अगदी थोडीशी साखर, हे बघा माझ्या ना 3 बोटाच्या चिमटीत बसेल इतकी साखर मी ॲड केली आहे. ह्यामुळे काय होतं, जो टोमॅटोचा आंबटपणा असतो ना थोडासा कमी व्हायला मदत होते आणि चटणीची चव सुद्धा छान लागते खूप. तुम्ही गुळाची पावडर किंवा गूळ सुद्धा टाकू शकता. आता काय करायचं, ही चटणी ना थोडीशी मीडियम फ्लेमवर थोडंसं तेल सुटेपर्यंत अशीच ठेवून द्यायची आणि मग झाकण ठेवायचं आहे. तर म्हणजे हे बघा, बघू शकता छान असा बाजूने सगळं तेल सुटलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि एक सिक्रेट साहित्य जी माझी मम्मी आजी पहिल्यापासून टाकतायत ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. हे टाकल्याने ना छान असं आपल्या टोमॅटोच्या चटणीला नटी फ्लेवर येतो, त्याचसोबत टोमॅटो ना गोडसर लागत नाही किंवा आंबट सुद्धा लागत नाही, खूप छान परफेक्ट होते आपली चटणी एकदम. आणि या टोमॅटोच्या चटणीचा पाण्याचा वापर वगैरे अजिबात केला जात नाही हं. तर हे बघा, सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचंय आपल्याला. तुम्ही शेंगदाण्याचं कूट ना एंडला टाकलं तरी देखील चालेल, पण मी स्टार्टिंगलाच ॲड करते. व्यवस्थित अशी मिक्स करायची आणि आपल्याला ही आता चांगली शिजवून घ्यायचं आहे गरगरीत. जास्त काही वेळ लागत नाही टोमॅटोच्या चटणीला. झाकण ठेवूया आणि मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घेऊया चटणी. आणि हो मंडळी, मध्ये मध्ये ही चटणी मिक्स करत राहायची हा, because आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. सो ही थोडीशी चटणी हे बघा खाली चिकटली जाते आणि हाय फ्लेमवर अजिबात शिजवायची नाही बरं का, मीडियम टू लो फ्लेमवरच, because शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे हाय फ्लेमवर जर तुम्ही शिजवायला जाल ना तर खाली पूर्ण चिकटली जाते ती, त्यामुळे मीडियम किंवा लो फ्लेमवर शक्यतो, because tomato शिजायला काही जास्त फारसा वेळ लागत नाही. हे बघा, आता अजून एकदा आपण असं मिक्स करून 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवून देऊया. ऑलरेडी शिजत आलेत आपले टोमॅटो.
तर मंडळी, छान अशी आपली टोमॅटोची चटणी प्रॉपर शिजलेली आहे आणि बघू शकता तेल सुटलेलं आहे चारी बाजूने आणि जो सुगंध सुटलाय ना राव घरभर, आहा. मला ती टोमॅटोची चटणी ना चपातीपेक्षा ना अशी भातात चुरून खायला खूप जास्त आवडते. ट्रॅव्हलिंगमध्ये बेस्ट ऑप्शन असतो हा, म्हणजे जास्त वेळ टिकते आणि खराबसुद्धा होत नाही. त्यातल्या त्यात मस्त थोडंसं टँगी स्पायसी खायला खूप छान लागतं. तर आता आपली टोमॅटोची चटणी तर रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची आहे भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली. कोथिंबीरीशिवाय सगळे पदार्थ अपूर्ण असतात राव. चला आता गॅस बंद करून हिला ना सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, छान अशी अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी आपली झणझणीत टोमॅटोची चटणी तयार आहे आणि बघू शकता कसली भारी दिसतीये, एकदम अशी रसरशीत झालीये. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे नेऊ शकता, आरामात एखाद दिवस तरी टिकते. किंवा ना असं घरात काही खायला नसलं, भाजीला काही नसलं ना, तर हे बनवून बघा, खूप छान लागतं. मला ना फक्त टोमॅटोची चटणी आणि भात जरी दिला ना, आहा, माझं पोट भरतं अगदी ह्या जेवणाने. किंवा असं गरमागरम तांदळाची भाकर ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा छान लागते ही टोमॅटोची चटणी. तर हे बघा, नक्की बनवून बघा आणि कशी झालेली ह्या पद्धतीने मला कमेंट करून सांगा. अगदी परफेक्ट पद्धत आहे ही टोमॅटोची चटणी बनवण्याची. तर एकदा बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झालेली. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.